ज्या दिवशी वैष्णवीचा मृत्यू झाला त्या दिवशी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. मी तिथे गेलो तेव्हा मला जावई shashank hagawane म्हणाले, फुक्कट सांभाळायची का तिला, टाकली मारून. हा आरोप केला होता वैष्णवी हगवणेचे वडील अनिल कस्पटे यांनी. पण वैष्णवी सासरच्या लोकांच्या त्रासाला कंटाळली होती म्हणून तिनं स्वतःला संपवलं असं सांगण्यात आलं. तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टमुळे आणि तिच्या कुटुंबियांच्या वकिलांनी कोर्टात केलेल्या दाव्यामुळे वैष्णवीची हत्या झाली आहे का असा प्रश्न विचारला जाऊ लागला. याच प्रश्नाची आता जोरदार चर्चा होताना दिसत आहे. याचं कारण म्हणजे वैष्णवीच्या पोस्टमार्टम रिपोर्टमधून पुढे आलेले खुलासे. वैष्णवीचा मृत्यू झाला तेव्हा तिच्या अंगावर 29 वळ होते, ज्यातले 15 वळ ताजे होते. याचा अर्थ नेमका काय? या सगळ्या प्रकरणात आधी हगवणे कुटुंबातल्या 5 जणांना अटक करण्यात आली होती, पण आता आणखी 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वैष्णवीच्या लग्नात झालेला खर्च आणि तिच्या लग्नाआधी तिच्या कुटुंबियांवर टाकण्यात आलेला दबाव याबद्दलही महत्त्वाचे खुलासे झाले आहेत. हे खुलासे नेमके आहेत काय? वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात कुठल्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीत? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 16 मेला वैष्णवीच्या मृत्यूची बातमी माध्यमांमध्ये आली. त्यानंतर हळूहळू वैष्णवीला हगवणे कुटुंबाकडून होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक त्रासाच्या बातम्याही येऊ लागल्या. पण या सगळ्याला नवं वळण मिळालं ते वैष्णवीच्या पोस्टमार्टम रिपोर्टमधून. वैष्णवीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पुण्यातल्या ससून रुग्णालयात पाठवण्यात आला होता. पोस्टमार्टममध्ये तिच्या अंगावर एकूण 29 जखमा किंवा वळ आढळले आहेत. मुख्य म्हणजे त्यातले 15 वळ हे ताजे आहेत, म्हणजेच तिच्या मृत्यूपूर्वी 24 तासांच्या आत झालेले आहेत. म्हणजेच वैष्णवी हगवणेला तिचा मृत्यू झाला त्या दिवशी 16 मेला सुद्धा मारहाण झाली होती. त्यासाठी प्लॅस्टिकचा पाईप सुद्धा वापरण्यात आला होता, जो पोलिसांनी जप्त केलाय. पण ही मारहाण घरातल्या नक्की कुणी केली? वैष्णवीचा मृत्यू हा मारहाणीमध्ये झाला होता का? मारहाण नेमकी कशामुळे झाली? या प्रश्नांची उत्तरं मिळणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. याच प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पोलिसांना हगवणे कुटुंबियांची एकत्रित चौकशी करायची आहे. त्यामुळे वैष्णवीचा पती, सासू, नणंद, दीर आणि सासरा या सर्वांची पोलीस कोठडी 28 मे पर्यंत वाढवण्यात आली आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात आतापर्यंत तिच्या सासरच्या 5 जणांना अटक करण्यात आली होती. वैष्णवीचा नवरा shashank hagawane, सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणेला दुसऱ्या दिवशीच म्हणजे 17 मेला अटक झाली. तर 7 दिवस फरार असलेल्या सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणेला 22 मेच्या सकाळी स्वारगेट पोलिसांनी ताब्यात घेतलं. पण आता या प्रकरणात आणखी 5 जणांना अटक करण्यात आली आहे. या 5 जणांमध्ये हगवणे बाप लेकाला फरार असताना आसरा देणाऱ्यांचा समावेश आहे. फरार असताना या बाप लेकांनी पुणे, सातारा आणि थेट महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवरचं बेळगाव अशा अनेक ठिकाणी मुक्काम केला होता. हगवणे फरार असताना त्यांना मदत करणाऱ्या 5ही जणांना पोलिसांनी अटक केली आहे. या 5 जणांमध्ये कर्नाटकचे माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम पाटीलचाही समावेश आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरच्या हेरिटेज रिसॉर्टमध्ये प्रीतम पाटीलनं हगवणेसाठी 2 रूम बुक केल्या होत्या. त्यामुळं पोलिसांनी प्रीतम पाटीलला अटक केली आहे. तर वडगाव मावळमधल्या ज्यांच्या फार्म हाऊसवर हगवणे बापलेक थांबले त्या बंडू भेगडे आणि बंडू फाटक यांनाही पोलिसांनी अटक केली आहे. साताऱ्याच्या पुसेगावमध्येही हे बापलेक एका फार्म हाऊसवर थांबले होते. या फार्म हाऊसचे मालक अमोल जाधव आणि राहुल जाधव सुद्धा पोलिसांच्या अटकेत आहेत. म्हणजेच आता अटक केलेल्या व्यक्तींची संख्या ही 10वर येऊन पोहोचली आहे. आता या दोघांना आणखी कोणी मदत केली होती का, कोणी पैसे पुरवले होते का? हेरिटेज रिसॉर्टवर असताना हगवणेसोबत जे राहिले त्यांचं काय होणार, या प्रश्नांची उत्तर सुद्धा मिळणं बाकी आहे. या प्रकरणात आणखी एक अपडेट आली आहे, ती वैष्णवीच्या लग्नाला असलेल्या विरोधाची, धमकीची आणि खर्चाची. वैष्णवी आणि शशांकने प्रेमविवाह करायचं ठरवलं तेव्हा वैष्णवीच्या माहेरच्यांनी हगवणे कुटुंबियांची माहिती गोळा करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना हगवणे कुटुंबियांच्या वादग्रस्त पार्श्वभूमीची माहिती मिळाली. त्यामुळं वैष्णवीच्या वडिलांचा या लग्नाला विरोध होता. कसपटे कुटुंबीय वैष्णवीची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होतं. त्यांनी वैष्णवीसाठी दुसरी स्थळं शोधायलाही सुरुवात केली. त्यांनी 2 मुलं शोधली सुद्धा होती, पण शशांक हगवणेनं वैष्णवी आणि मी लग्न करणार आहोत, त्यामुळं तुम्ही मध्ये पडू नका असं म्हणत वैष्णवीला पाहायला आलेल्या मुलांना धमकावलं. त्यांना बंदुकीचा धाक सुद्धा दाखवला. त्यामुळं वैष्णवीच्या वडिलांसमोर तिचं लग्न शशांकशी लावून देण्याशिवाय पर्याय उरला नाही असं आता सांगण्यात येतंय. पण हे लव्ह मॅरेज असलं तरी हगवणे कुटुंबियानं आपल्या मागण्या सोडल्या नाहीत. वैष्णवीच्या वडिलांनी सुद्धा या सगळ्या मागण्या पुरवल्या, ज्यातली एक मागणी शाही लग्न सोहळ्याची होती. लग्नासाठी वैष्णवीच्या वडिलांनी जवळपास 1.5 कोटींचा खर्च केल्याच्या बातम्या आता येत आहेत. वैष्णवीचं लग्न ज्या ठिकाणी झालं त्या रिसॉर्टचं भाडं सुमारे 10 लाखांच्या घरात होतं, तर लग्नात नुसत्या स्टेजच्या सजावटीसाठी 22 लाखांचा खर्च केला होता. लग्नासाठी हगवणे कुटुंबानं 5000 पाहुण्यांना निमंत्रण दिलं होतं. त्यात जेवणासाठी प्रत्येकी 1000 रुपये प्लेट असा खर्च होता. थोडक्यात लग्नात आलेल्या पाहुण्यांच्या जेवणासाठीच कसपटे कुटुंबानं 50 लाख रुपये मोजले होते. त्यात हगवणे कुटुंबाची मागणी होती की लग्नाचं सगळं मॅनेजमेंट हे एका चांगल्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीकडेच हवं. हगवणे कुटुंबाची ही मागणी वैष्णवीच्या घरच्यांनी पुरवली आणि बघता बघता सगळा खर्च 1.5 कोटींच्या घरात गेला असं आता सांगितलं जातंय. पण एवढा खर्च करून सुद्धा वैष्णवी माहेरी गेली की तिचे वडील तिला 50,000 1 लाख रुपये द्यायचे. त्यासोबतच शशांकला 1.5 लाखांचा फोन, चांदीच्या गौराई अशा हगवणे कुटुंबाच्या मागण्या सुद्धा त्यांनी पूर्ण केल्या. त्यात तिच्या नवऱ्यानं जमीन घेण्यासाठी 2 कोटी रुपये देण्याचा तगादा लावला आणि त्यानंतर वैष्णवीचा अमानुष छळ सुरू झाला. आधीही वैष्णवीला मारहाण झाली होती, तिला माहेरी सुद्धा सोडण्यात आलं होतं. पण जमिनीसाठी हव्या असलेल्या 2 कोटींमुळे या त्रासाने कळस गाठला आणि वैष्णवीचा मृत्यू झाला असा आरोप अनिल कसपटे यांनी केला आहे. साहजिकच हा एवढा खर्च केल्यावरही हगवणे कुटुंबियांना जास्तीचे पैसे का हवे होते, लग्नात एवढा खर्च करण्याचा दबाव का टाकण्यात आला, या प्रश्नांची उत्तरं अजूनही बाकी आहेत. सगळ्यात जास्त चर्चेत असलेला आणखी एक प्रश्न आहे, तो म्हणजे या सगळ्या प्रकरणात nilesh chavan आहे कुठे? निलेश हा हगवणे बंधू आणि करिश्मा हगवणे यांचा मित्र. निलेशचे हगवणे कुटुंबियांशी व्यावसायिक संबंध असल्याचंही सांगण्यात येते. जेव्हा वैष्णवीचा छळ व्हायचा तेव्हा निलेश सुद्धा हगवणे यांच्या घरी असायचा. भांडण मिटवायला अनेकदा त्याच्या ऑफिसमध्येच मीटिंग्स व्हायच्या असंही सांगण्यात येते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर तिचं 9 महिन्यांचं बाळ हे निलेश चव्हाणच्या ताब्यात देण्यात आलं होतं. जेव्हा वैष्णवीचे कुटुंबीय बाळ घेण्यासाठी गेले तेव्हा निलेशनं त्यांना बंदूक दाखवत धमकी दिली होती. त्यानंतर निलेशचा गुन्हेगारी इतिहास आणि त्यानं बायकोचा केलेला विकृत छळ याची माहिती समोर आली. वैष्णवीच्या वडिलांच्या तक्रारीवरून निलेशवर गुन्हे दाखल करण्यात आले असले, त्याच्या विरुद्ध लुकआउट नोटीस बजावण्यात आली असली तरी त्याचा शोध मात्र अजूनही लागलेला नाही. त्याच्या कुटुंबियांची चौकशी होऊनही तो अजून सुद्धा फरारच आहे. त्यामुळं nilesh chavan नेमकं आहे कुठे, त्याला लपवण्यात कोणी मदत करताय का, हे प्रश्न सुद्धा महत्त्वाचे आहेत. वैष्णवीच्या मृत्यूला 10 दिवस पूर्ण झाले असले तरी अजूनही सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न बाकी आहेच. वैष्णवीनं स्वतःला संपवलं होतं की अंगावरचे ते 29 वळ वेगळंच काही सांगतायत.